भाजप सत्तेवर आल्यापासून पद्मशाली समाजाची अधोगती सुरू झाली असून त्यांनी फक्त समाजाचा वोट बँक म्हणून वापर केला, असा आरोप माजी आमदार आडम मास्तर आणि महेश कोठे यांनी केला आहे.
पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली समाजाच्या अधिवेशनाची माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत माजी आमदार आडम मास्तर आणि माजी महापौर महेश कोठे एकत्र आले होते. यावेळी त्यांनी भाजपाचं नाव न घेता जोरदार टीका केली. पद्मशाली समाजाच्या अधोगतीला भाजपच जबाबदार असून समाजाच्या ज्या काही संस्था उभ्या राहिल्या त्या काँग्रेसच्या काळात सुरू झाल्या. भाजप सत्तेवर आल्यापासून एकही नवीन संस्था सुरू झाली नाही. याउलट पद्मशाली समाजाचं नेतृत्व संपवण्याचं काम भाजपाच्या स्थानिक नेतृत्वानं केलं असं सांगत समाजाचा वोट बँक म्हणून वापर करण्यात येत आहे. समाजानं याचा विचार करावा आणि भाजपाला जागा दाखवून द्यावी असं आवाहन आडम मास्तर यांनी यावेळी केलं.
अशा पद्धतीने एक देशाचा प्रमुख सोलापूरमध्ये येऊन अशा पद्धतीचं बोलल्यानंतर परिणाम होणार नाही. हे भोळे बाबडे लोक आहेत आमचे, साधारण माणसं आहेत, कोणावरही पडदेशी विश्वास ठेवतात आमचे माणसं.
आता हे घर आडम मास्तरनी बांधले, त्यांनी सांगितलं की आम्ही बांधले. काय कॉन्ट्रीब्युशन आहे त्यांचा? फक्त त्यांची सत्ता आहे, त्यांच्या काळात निधी मिळाला म्हणजे त्यांचा कॉन्ट्रीब्युशन झाला का? त्यांनी बांधला असं होते का? म्हणजे आपण किती अजून मागं आहोत, किती आपल्याला म्हणजे काही फसवलं जातंय, हे तर ज्वलंत उदाहरण आहे.
हे मला सांगा, विजयकुमार देशमुख संपर्क मंत्री होता, 5000 घरं आमच्या अगोदर त्याला मान्यता मिळाली, किती घरं झाली
कायम सत्तेत असो, सत्तेतच नाही.
सांगा ना. आम्ही कुठेही नसताना आज 25,000 त्रास झाले आमचे.
उमेश आडम एकेकाळी गाजलेले लोक होते, त्यांचं राजकारण संपलं का नाही? गड्डम फॅमिलीचे 2 लोक मेले, कशामुळे मेले, कुणाच्या टेन्शनमुळे मेले, आता तुम्ही मला विस्तारात सांगायला लावू नका, मी सांगेन, मेळाव्यात सुद्धा बोलेन, मला काय कोणाची भीती नाही. पण ज्या पद्धतीचं सोलापुरात राजकारण चाललंय, पद्मशाली समाजाला संपवण्याचा प्रयत्न चाललाय, त्याच्यावर निश्चित आम्ही आवाज उठवतो. पूर्व भागामध्ये विरोधी पक्षाचे सुद्धा जास्ती नेते तयार झाले आणि त्या काँग्रेसने त्यांना अडवलं नाही, पण आत्ताचं जे नेतृत्व आहे ते संपवण्याचं काम चालू केलं. आणि एक एक असे 4 मी नावं घेतले, अजून फार फार नावं मी घेऊ शकतो की ज्यांचं राजकारण संपवलं.